तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की Mhadaच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 5311 घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचा निकाल कुठेतरी मागेच घोषित करण्यात आलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की ठाण्यातील गडकरी रंगायतनमध्ये हा सोहळा संपूर्णपणे सोहळा आपण पाहिलेला आहे, लाईव्ह सोहळा पाहिलेला आहे आणि तो सोहळा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पार पडलेला आहे. आणि ही लॉटरी झाल्यानंतर मित्रांनो अनेकांची डॉक्युमेंट प्रोसेस झालेली आहे, ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे, तुमचं सरेंडर आहे, ॲक्सेप्टेड आहे, ही प्रक्रिया संपूर्ण झालेली आहे. तुम्ही ॲक्सेप्ट केल्यानंतर ॲक्सेप्टन्स लेटर मिळालेले आहे आणि नंतर सगळेजण एकाच गोष्टीची वाट पाहत होते आणि ती म्हणजे देकारपत्र कधी येणार आहे. अर्थातच POL provisional offer letter कधी येणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि आता कुठेतरी प्रोव्हिजनल ऑफर लेटर्स यायला सुरुवात झालेली आहे. पण आता नेमका देकारपत्र आल्याच्यानंतर आपल्याला पुढील प्रक्रिया काय करायची आहे, काय काळजी घ्यायची आहे हे आपण आज सविस्तररित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्याला अनेक कमेंट्स येत होते की सर देकारपत्रासंदर्भात काय माहिती मिळते का घ्या, किंवा देकारपत्र कधी येणार आहेत, आम्ही वाट बघतोय, अशा अनेक कमेंट्स आपल्याला आल्या होत्या आणि त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओसुद्धा बनवलेला होता. देकारपत्रासंदर्भात किंवा पुढील प्रोसेस संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. 2 दिवसापूर्वी आपण तो व्हिडिओ अपलोड केला मित्रांनो. आम्ही Mhadaतून तशी माहिती घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की या आठवड्यामध्ये कुठेतरी हे देकारपत्र आम्ही द्यायला सुरुवात करणार आहोत आणि लागलीच कुठेतरी याचे देकारपत्र द्यायला सुरुवात झालेली आहे. आता अनेकांचे देकारपत्र तुमच्या लॉगिनमध्ये आलेले असतील, तुम्ही लॉगिनमध्ये चेक करा तुमचे देकारपत्र उपलब्ध झालेले आहेत का. पण महत्त्वाचं मित्रांनो, इथे दोन बाबी आहेत. पहिली बाब की तुम्ही एकदा जर घर ॲक्सेप्ट केलं, ॲक्सेप्ट केल्यानंतर आणि जर तुमचं देकारपत्र जनरेट झालं असेल तर अशा अर्थी तुम्हाला याच्यानंतर मात्र घर रद्द करता येणार नाही. जर तुम्ही घर रद्द केलं तर घराच्या किमतीच्या 1% रक्कम ही तुमची कपात होणार आहे. म्हणजे सरळ सरळ अर्थ घेतला, समजा एखाद्या व्यक्तीचं 30 लाखाचं घर आहे आणि त्यांनी देकारपत्र आल्याच्या नंतर जर ते घर सरेंडर केलं तर मात्र तुमचे 30,000 रुपये हे कपात केले जाणार आहेत. आणि जर तुम्ही देकारपत्राच्या अगोदर घर सरेंडर केलं असेल तर फक्त 1000 रुपयेच तुमची प्रशासकीय शुल्क म्हणून कपात केली जाणार आहे. ही बाब इथे लक्षात घ्या. आता महत्त्वाचं मित्रांनो, तुमचे सगळी प्रोसेस झालेली आहे, देकारपत्र आलेलं आहे. देकारपत्र आल्याच्यानंतर तुमचे जे काही पुढील ऑनलाईन प्रक्रिया असते Mhadaची ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता पहिला आपण महत्त्वाचं समजून घेऊ की देकारपत्र काय काय महत्त्वाच्या बाबी सांगितल्या आहेत, काय काय आपण काळजी घ्यायला पाहिजे, काय काय नियम आणि अटी आहेत या घराच्या संदर्भात किंवा या लॉटरीच्या संदर्भात की जे तुम्हाला घर मिळणार आहे त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत की ते तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता पहिला आपण समजून घेऊ मित्रांनो की देकारपत्रामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय काय दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला नेमकं काय प्रोसेस करायची आपण समजून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो काही देकारपत्र आलेले आहेत 22 मार्च 2024, अर्थातच कालच हे देकारपत्र आले आहेत. अनेकांना देकारपत्रे ऑलरेडी मिळालेली असतील मित्रांनो, तुम्ही ते पाहून घ्या. आता महत्त्वाचं मित्रांनो, काय काय महत्त्वाचे मुद्दे, तर तुमचं जे काही स्कीम कोड क्रमांक आहे ते दिलेलं आहे, तुमचं ठिकाण, तुमचं किंमत किंवा अंदाजी कार्पेट एरिया, हे सगळी माहिती त्याच्यात दिलेली, तुम्ही ती पाहून घ्या. तर महत्त्वाचं आपण जे पॉईंट्स आहेत 3.1 पासून, आता 3.1 काही तेवढा आवश्यकता नाही, इमारतीचा सदनिका क्रमांक आहे. 3.2 योजनेचे ठिकाण आणि नाव आहे. 3.3 योजनेचे जे काही चटई क्षेत्रफळ आहे ते आहे. 3.4 सदनिकाची अंदाजे किंमत आहे. पण 3.5 अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, ही माहिती पहा. जे काही सदनिकेची विक्री किंमत आहे त्याच्यात प्रशासकीय आकार अंतर्भूत असल्याने सदर प्रशासकीय आकारापोटी अर्जासमेत भरणा केलेल्या अनामत रकमेची वजावट करून उर्वरित रकमेचा म्हणजे खालील तक्त्यामध्ये स्तंभ क्रमांक 5 मध्ये नमूद ऑनलाईन पद्धतीने भरणा करावा. आता तुम्हाला पहा, तुम्ही काय संकेत क्रमांक इथे जे काय दिले तुम्ही पहा, सदनिकेची विक्री किंमत एकूण 19,46,400 रुपये आहे. प्रशासकीय आकार जो म्हाडाकडे तुम्हाला भरायचा आहे 19,464 भरायचा आहे. पूर्वी हा 10% होता, आता 1% आहे. म्हाडाकडे अर्जासोबत भरणा केलेली अनामत रक्कम, आता इथे अनामत रक्कम बघा 10,000 रुपये तुम्ही ऑलरेडी भरलेले आहेत, ते जर वजा केले म्हणजे 19,664 तुम्हाला म्हाडाकडे भरायचे आहेत. त्याच्यापैकी ऑलरेडी तुम्ही 10% रक्कम म्हणजे 10,000 रुपये अनामत रक्कम तुम्ही ऑलरेडी भरली आहे. आता फक्त म्हाडाकडे तुम्हाला 9,464 रुपये भरायचे आहेत. आणि 19,46,400 मधून जी काही उर्वरित किंमत आहे म्हणजे 19,46,400 मधून जर तुम्ही ही किंमत वजावट केली तर उर्वरित जे काही 19,26,036 रुपये हे तुम्हाला बिल्डरांकडे भरायचे आहेत. पण त्यासाठी तुम्हाला बिल्डरांकडे कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बिल्डर पुढील प्रोसेस सांगणार आहे. पण जोपर्यंत म्हाडाचं कन्फर्मेशन लेटर बिल्डरांना मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला बिल्डर एंटरटेन करणार नाही, तुम्हाला काहीही माहिती सांगणार नाही. किंवा काही ठिकाणी माहिती देतील, कोऑपरेटिव्ह असतील, पण काही काही ठिकाणी बोलतात की तू आम्हाला म्हाडाचं पत्र आलेले नाहीये, म्हाडाचं पत्र आल्यानंतर आम्ही पुढील प्रोसेस सांगणार आहोत. वरील रकमेचा भरणा म्हाडाकडे केल्यानंतर विक्री किमतीची उर्वरित रक्कम आपणास योजनेचे विकासक रौनक ब्लिस यांच्याकडे करावायचा आहे. म्हणजे जे काही तुमचे बिल्डर असतील त्यांचं नाव तिथे दिलेलं असेल आणि त्याच्यावरच तुम्हाला त्यांच्याकडे पेमेंट करायचं आहे. आता ते संकेत क्रमांक 364 अंतर्गत जे काही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील 20% सर्वसमावेशक योजना आहे त्याच्या अंतर्गत हे सगळे मंजूर केलेले आहे. त्याच्यात तेवढं हे काही महत्त्वाचं नाही मित्रांनो, जे पात्र लाभार्थ्यांना फक्त लिस्ट देणार आहे. इथे महत्त्वाचं एवढं आहे की जो काही प्रोसेस होणार आहे ती फक्त बिल्डरांकडे होणार आहे. म्हाडाकडे तुम्ही एकदा 10% 1% रक्कम भरल्यानंतर म्हाडाचं पत्र एक कन्फर्मेशन पत्र जातं बिल्डरांना, एक लिस्ट जाते, यादी जाते पात्र लाभार्थ्यांची यादी. ती यादी बिल्डरांकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला म्हाडामध्ये जायचं काम नाही. बिल्डराकडे संपूर्ण प्रोसेस, होम लोन असेल, तुमची NOC असेल, मिसेसचं नाव ॲड करायचं, मिसेसचं नाव असेल मिस्टरांचं नाव ॲड करायचं, म्हणजे सहअर्जदार असेल तर हे सगळं तुम्हाला बिल्डरांकडेच करायचं आहे, म्हाडाकडे जायची गरज नाही. 5 सदनिकेचे सदर योजनेचे बांधकाम रौनक ब्लिस या विकासामार्फत करण्यात आले. आता इथे रौनक ब्लिस ऐवजी तुमचा जो काही बिल्डर असेल त्यांचं नाव इथे दिलेलं असणार आहे मित्रांनो. त्यामुळे बांधकामाचा दर्जा व नियोजनाबाबत देखभाल, विक्री, सोयीसुविधा इत्यादीबाबत विकासक जबाबदार राहील. इथे पुढे म्हाडाची प्रोसेस संपली, एकदा म्हाडाकडे तुम्ही 1% रक्कम भरली, म्हाडाचं कन्फर्मेशन आलं, म्हाडाचा रोल संपला. पुढे जे काही प्रॉब्लेम येतील, ज्या काही अडचणी येतील, जे काही तुमच्या मनात शंका असतील त्या सगळ्या बिल्डर सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे नियोजन असेल, दर्जा असेल, क्वालिटी असेल किंवा मेंटेनन्स म्हणा किंवा सेल म्हणा किंवा इतर जे काही सोसायटीशी रिलेटेड गोष्टी आहेत ते तुम्हाला बिल्डरांकडे करायचे आहेत. आता महत्त्वाचं मित्रांनो, 20% सर्व समावेश गृहनिर्माण योजना जी काय ती शासनाच्या नियमानुसार बांधकामाची किंवा सुविधा ह्या विकासकाने द्यायच्या आहेत. म्हणजे पार्किंग सुविधा असेल किंवा इतर सुविधा असेल तर विकासकाने द्यायच्या आहेत. तुम्हाला इतर चार्जेस काय काय भरायचे आहेत, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, अनेकदा अनेकदा कमेंट्स केली जाते. आता याचं जे जे काही मूळ किंमत जाहिरातीमध्ये केली मिळते त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय काय इतर चार्जेस भरायचे आहेत, तर GST तुम्हाला भरावं लागणार आहे, कारण ही अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत, पूर्ण झालेली नाही आहेत. ज्या घरांना OC आली त्यांना GSTची गरज नाही मित्रांनो, पण ज्या घरांना OC आलेली नाही तिथे मात्र तुम्हाला GST भरायचा आहे. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क म्हणजे तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरायचं आहे. प्रॉपर्टी टॅक्स तुम्हाला भरायचा आहे. देखभाल शुल्क थकबाकीसह, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. जर तुमची सोसायटी ऑलरेडी रजिस्टर्ड असेल किंवा ऑलरेडी तुमचं त्या त्या ठिकाणी पोझिशन झालेलं असेल, लोक राहायला आले असतील, तर ज्या दिवशीपासून त्या ठिकाणी लोक राहायला आलेले आहेत तिथून पुढे तुमचं जो काही कालावधी असेल, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, अशा ठिकाणी तुम्हाला थकबाकीसह तुम्हाला देखभाल शुल्क अर्थात मेंटेनन्स सोसायटीकडे भरायचं आहे. MSCB charges तुम्हाला भरायचे आहेत, सोसायटी रजिस्ट्रेशन चार्जेस भरायचे आहेत, दस्तऐवज नोंदीसाठी लागणारे लिगल शुल्क जे काय आहे ते तुम्हाला भरायचे आहे, सोसायटीच्या नावे जमीन हस्तांतरण चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत आणि शासकीय किंवा महापालिकेकडे जे काही शुल्काचा भरणा आहे इतर चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत. लक्षात घ्या. इथे वाहनतळ चार्जेस जे काय दिले मित्रांनो हे खूप जास्त आहेत. अनेक ठिकाणी 5 लाख, काही ठिकाणी 3 लाख, काही ठिकाणी 2 लाख असे चार्जेस आहे. म्हणून तुम्ही 2 लाख प्लस धरून चला, तुम्हाला वाहन चार्जेस लागणार आहेत. कारण नवी मुंबईमध्ये तर हे सगळे चार्जेस 6-6, 7-7 लाख रुपये काही काही ठिकाणी चार्जेस घेतलेले आहेत. आता या योजनेअंतर्गत Mhada कडे 1% प्रशासकीय शुल्काचा भरणा केल्यानंतर लाभार्थी यांना गृहकर्ज उभारणीसाठी नाहरकत प्रमाणपत्र देण्याची जबाबदारी विकासकाची राहील. अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला NOC साठी Mhada कडे अप्लाय करायची गरज नाही, तुम्हाला बिल्डरांकडे अप्लाय करायचं आहे. सदर देकारपत्रातील सर्व अटीची शर्तीची पूर्तता करून सदनिकेच्या विक्री किमतीपोटी मागील कोष्टकामध्ये, एवढं महत्त्वाचं नाही, फक्त तुम्हाला कधी कधी भरायचं आहे. तर 1% रक्कम देकारपत्र निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 30 दिवसात तुम्हाला पात्र लाभार्थ्यांनी Mhada कडे भरणा करायची. जे काही सदनिकेची उर्वरित विक्री किंमत विकासकाने लाभार्थ्यांना लेखी पत्राद्वारे कळवलेल्या वेळापत्रकानुसार मुदतीत भरणे बंधनकारक राहील. एकदा तुम्ही 1% रक्कम Mhada कडे भरली, तिथून पुढील 30 दिवसामध्ये 1% रक्कम Mhada कडे भरल्याच्या नंतर पुढील 30 दिवसामध्ये तुम्हाला विकासकाकडून जे काही इन्स्टॉलमेंट दिले असतील त्या इन्स्टॉलमेंट प्रमाणे मुदतीतच वेळापत्रकानुसार तुम्हाला पैसे भरायचे आहेत. इथे तुम्हाला इन्स्टॉलमेंट असणार आहेत, एकदाच पैसे भरायचे नाहीये, कारण रोनक बिलिस हा प्रकल्प अंडर कन्स्ट्रक्शन आहे. विकासकाने दिलेल्या वेळापत्रकानुसार लाभार्थी यांनी सदनिकेच्या उर्वरित किमतीचा भरणा न केल्यास विकासकाने तसा प्रस्ताव सादर केल्यानंतर प्राधिकरणाच्या दिनांक 1 एप्रिल 2017च्या परिपत्रकानुसार सदनिका वितरण रद्द करण्याबाबत कारवाई करण्यात येईल. जर तुम्ही बिल्डरांनी दिलेल्या ठराविक मुदतीत जर घर तुम्ही पैसे भरले नाही तर तुमचं घर हे रद्द होऊ शकतं. एकूण विक्री किमतीचा 1% रक्कम ही कपात केली जाईल आणि तुमचे घर तुमचं रद्द केलं जाणार आहे. म्हणून हे सगळं अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. तुम्हाला जे काही भरणा करायचा आहे बँकेचा सगळा भरणा तुम्हाला NEFT RTGS द्वारे तुम्हाला जे काही आहे ते रक्कम तुम्हाला परत केली जाईल तुमच्या खात्यावरती जर तुमचं घर कॅन्सल झालं तर. 10 नंबर बघा, या सदर प्रकल्पामध्ये सामायिक पार्किंग उपलब्ध असून, आता अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही त्याच्या संदर्भात चौकशी करा बिल्डरांकडे. या व्यतिरिक्त स्वमालकीचे कव्हर्ड पार्किंग उपलब्धतेनुसार हवी असल्यास विकासकाकडे संपर्क साधावा लागेल व त्याकरता विकासकाद्वारे विक्री किमती व्यतिरिक्त किंमत आकारल्यास मागणी केल्यास ती भरणे क्रमप्राप्त राहील. तुम्हाला सामायिक पार्किंग उपलब्ध असणार आहे, कॉमन पार्किंग असणार आहे, पण तुम्हाला कव्हर्ड पार्किंग पाहिजे असेल, स्वतःची पार्किंग पाहिजे असेल तर बिल्डरांकडे जी काही चार्जेस आहेत ते तुम्हाला भरणं बंधनकारक आहेत. त्याच्यात Mhada जबाबदार राहणार नाही, इंटरफेअर करणार नाही. आता अतिशय महत्त्वाचं आहे. 11 यशस्वी पात्र ठरलेला अर्जदार विवाहित असल्यास सदनिकेचे वितरणपत्र, ताबापत्र अर्जदार व त्याची पत्नी दोघांच्या संयुक्त नावे देण्याची कारवाई ही केली जाणार आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जर मॅरिड आहात आणि पतीला घर लागलं असेल पत्नीचं नाव जोडलं जाईल, पत्नीला घर लागलं असेल पत्नीचं नाव जोडलं जाणार आहे. ती कारवाई तुम्हाला बिल्डरांकडे करायची आहे. 12 सदर प्रकल्पाची विकासकामार्फत महारेरा कायद्याअंतर्गत झालेल्या नोंदणीनुसार लाभार्थी आणि टप्पेनिहाय रकमेचा भरणा करणे बंधनकारक आहे. जे काही पाणीपट्टी कर, महापालिकेचे कर आहे ते तुम्हाला भरणे बंधनकारक आहे ॲज पर महारेरा रूल्स. नंतर 13 महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मिळकत व्यवस्थापनानुसार हे तुम्हाला सदनिकेची विक्री अतिशय महत्त्वाचे आहे. 5 वर्षापर्यंत तुम्हाला ही घरे विकता येणार नाहीत. अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, म्हणून लक्षात घ्या, याला लॉक इन पिरियड आहे 5 वर्षाचा. 14 सदनिका ताब्यात घेताना व सदनिका ताब्यात घेतल्यानंतर गाळ्यांची कसल्याही प्रकारची देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी ही मंडळावर राहणार नाही. एकदा तुम्ही घर घेतल्यानंतर, पोझिशन घेतल्यानंतर गाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, लिकेज असतील किंवा काही देखभाल दुरुस्ती असेल की इतर खर्च असेल, ही संपूर्ण जबाबदारी बिल्डरांची राहील, म्हाडाची राहणार नाही. इथे जे काही 15 अतिशय महत्त्वाचे जे काही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असतील, राखीव प्रवृत्ती असतील, त्यांना मात्र तसं जात पडताळणी प्रमाणपत्र उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे. जर तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र दिलं नाही तर तुमचं घर हे तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला ताबा दिला जाणार नाही जोपर्यंत ते तुम्हाला व्हॅलिडिटी कन्फर्म होणार नाही. 16 नंबर, आपण सादर केलेल्या कागदपत्रातील भविष्यात कोणतेही कागदपत्रे खोटी अथवा बनावट आढळून आल्यास वितरणाच्या कोणत्याही टप्प्यावर तसेच वितरणानंतरही कोणत्याही टप्प्यावर सदनिकेचे वितरण Mhada अधिनियमाप्रमाणे रद्द केले जाणार आहे. तुम्हाला म्हाडाच्या रूलप्रमाणे हे सगळे तुमचं घराचं वितरण रद्द केलं जाणार आहे. सदनिकेच्या वितरणाबाबत म्हणजे शासनाचे जे काही नियम आहेत, जे काही कायदे आहेत, अटी आहेत, त्या वेळोवेळी जर सुधारणा झाल्या, बदल झाले ते तुम्हाला लागू असणार आहेत. आणि लास्ट, Mhada मंडळाने किंवा कोकण मंडळाने सदनिकेच्या वितरणासाठी याबाबत कोणत्याही कामासाठी कुठलाही एजंट नेमलेला नाही. म्हणून तुम्हाला एजंट फोन करतील, एजंटला तुम्ही बळी पडू नका, कुठलाही आर्थिक व्यवहार करू नका घराच्या संदर्भात किंवा इतर संदर्भात. म्हणून इथे म्हाडाने एक सावधानतेचा इशारा दिलेला आहे की तुम्ही कोणत्याही व्यक्तीशी अनधिकृत पैशाचा व्यवहार करू नका, त्याला Mhada जबाबदार राहणार नाही. ही व्हॅलिड सिग्नेचर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पहा मित्रांनो काय महत्त्वाचं आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत कर्ज संलग्न अनुदान म्हणजे तुम्हाला PMAY मध्ये क्रेडिट लिंक सबसिडी सिलेस घेण्यासाठी सदर सदनिकेकरता आपण निर्देशित बँकाकडून कर्ज घेऊ शकता. याबाबत अधिक माहितीसाठी हुडको किंवा नॅशनल हाऊसिंग बँकेकडे अर्ज करून तुम्ही अर्ज करू शकता. आता PMAYचा ज्यांना बेनिफिट घ्यायचा आहे, जे PMAYचे प्रोजेक्ट त्यांना ऑलरेडी बेनिफिट मिळणार आहे, पण ज्यांना CLSS अंतर्गत घरे घ्यायची असतील किंवा सबसिडी घ्यायची असेल तर तुम्ही ते हुडको किंवा नॅशनल हाऊसिंग बँकेकडे अर्ज करू शकता. तुम्ही तसं चौकशी करू शकता. पण माझ्या मते सध्या तरी ही स्कीम बंद आहे मित्रांनो. अद्यापही ऑनलाईन चालू झालेले नाही आहे. अनेक जण बँकेकडे चौकशी करतात, पण बँकवाले सांगतात की आम्हाला अद्यापही कुठलेही नोटिफिकेशन आलेलं नाही. म्हणून तुम्ही संबंधित चौकशी करून माहिती घ्या. अर्जदारास 1% प्रशासकीय आकारस्तंभ 5 मध्ये दर्शवलेली किंमत 9,464 किमतीचा भरणा करावा लागणार आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, ही किंमत तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत भरावी लागणार आहे. त्याच्यानंतर पुढील प्रोसेस तुमची होणार आहे. इथे जर तुम्ही म्हाडाची घरं असतील, Mhada जे काही तयार घरे असतील तर इथे तुम्हाला 75% आणि 25% रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. जर तुमचं 20% अंतर्गत नसेल तर मात्र 25 आणि 50%, 75% रक्कम भरायची आहे. तुमची जर रेडी टू मूव्ह असेल तर तुम्हाला 25 आणि 75% भरण्याची इथे सगळी माहिती दिलेली असणार आहे. ही सगळी किमती किंवा ही सगळी माहिती वेगवेगळी असणार आहे मित्रांनो, सारखी नसणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या घराच्या परिस्थितीवरती हे डिपेंड आहे की तुम्हाला कशा प्रकारे घरांचं पेमेंट करायचे किंवा कशा प्रकारे तुमचं शेड्यूल असणार आहे. म्हणून अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो की जे काही देकारपत्र तुम्हाला आलेले आहे त्या अनुषंगाने आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर एकंदरीत आपल्याला समजलं असतं की नेमकं देकारपत्र काय काय आहे, देकारपत्रामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. आणि याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, ऑनलाईन जे काही तुमचं ऑनलाईन लॉग इन आहे, तुमचं ई साईन असेल, ई व्हेरिफिकेशन असेल आधार कार्डद्वारे, ते तुम्हाला करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही वितरणपत्र आहे, जे काही ताबापत्र आहे म्हणजे पोझिशन रिसिप्ट, ती तुम्हाला मिळणार आहे लॉग इनमध्येच. म्हणजे सगळी प्रक्रिया तुमची लॉग इनमध्येच केली जाणार आहे. आता इथे तुम्हाला दोन कदाचित चक्रा म्हाडामध्ये होऊ शकतात जर झाल्या तर, कारण पहिले की तुमचं देकारपत्र मिळाल्याच्या नंतर देकारपत्रानुसारच तुम्हाला जे काही किंमत आहे, घरांची किंमत, ती तुम्हाला भरायची. पहिली तुम्हाला 25% रक्कम, नंतर तुम्हाला 75% रक्कम तुम्हाला भरायची. ज्या अर्थी जे काही रक्कम दिली आहेत मित्रांनो त्या वेगवेगळ्या आहेत. काही काही ठिकाणी 10% आहे, काही काही ठिकाणी 25% आहे, असं कदाचित असू शकतं. ते तुमच्या घराच्या ह्याच्यावरती डिपेंड आहे. तुमचं घर रेडी टू मूव्ह असेल तर तुम्हाला 25% रक्कम भरायची, किंवा तुमचं घर रेडी टू मूव्ह नसेल तर तुम्हाला 10% रक्कम भरून तुम्हाला पुढील प्रोसेस करायची. तुम्हाला NOC काढायचं असेल, होम लोन करायचं असेल, NOC काढायचं असेल, अशा भरपूर प्रक्रिया तुम्हाला करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गाळा वितरणपत्र तुम्हाला येणार आहे. तुम्हाला म्हाडामध्ये जाऊन सगळे फिजिकली जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते चेक केले जातील. ऑनलाईन तुमचं ई व्हेरिफिकेशन केलं जाईल. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही PMIमध्ये असाल तर तुम्ही PMIचे तुमचे जे काही नमुने आहेत ते तुमचे मागितले जातील किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मागितले जातील. आणि त्याच्यानंतर फायनल तुम्हाला एक गाळा वितरणपत्र मिळणार आहे, जे काही पोझिशन रिसीट आपण म्हणतो. त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरायचं आहे. आणि स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन भरल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला रजिस्ट्री ऑफिसला जाऊन ते रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण प्रक्रिया केल्यानंतर पुन्हा ते जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे रजिस्टर आहेत ते तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. आणि ऑनलाईन अपलोड केल्यानंतर तुम्हाला साईटवरती जाऊन ती चाबी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी तुमचं घर रेडी टू मूव्ह असेल तर तुम्हाला चाबी मिळेल, आणि जर रेडी टू मूव्ह नसेल तर पैसे भरण्याचा काही कालावधी दिला जाईल. जर तुम्ही 20% सर्वसमावेशक योजनेमध्ये असाल तर तुम्हाला जे काही बिल्डराने ठरवून दिलेला जो काही हप्ता आहे किंवा जे काही इन्स्टॉलमेंट आहे त्याप्रमाणे तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. याशिवाय जे जे माहिती आम्हाला मिळत जाईल मित्रांनो, तशी तशी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तर पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला होम लोन करायचं असेल, ज्यांना होम लोनची रिक्वायरमेंट आहे की ज्यांना होम लोनची अडचण येत असेल, तर नक्कीच तुम्ही आम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि होम लोनची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.